जेव्हापासून हा मटर पुलाव मी घरी बनवायला लागलेला आहे तेव्हापासून आम्हाला मसाले भातापेक्षा हाच पुलाव जास्त आवडतो आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा मला तरी हा करावाच लागतो. चला तर म्हटलं आज तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करूया. तर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेले आहे आणि सोबतच दोन चमचे तूपही टाकलेले आहे. ते तेल गरम होऊ दिले आहे. लगेच बारीक चिरलेला कांदा त्यात टाकला आहे आणि छान असा तळून घेतला. त्यात आले लसूण पेस्ट टाकली, टोमॅटो प्युरी टाकली, तीही तेल सुटेपर्यंत छान तळून घेतली. मग त्यात दोन चमचे साखर टाकली. साखरेने व्हेज बिर्याणीला एक स्वीटपणा येतो. हे सगळं छानपणे मिक्स करून घ्यायचं. लगेच हळद, मीठ आणि आपल्या आवडीच्या भाज्या टाकून घेतल्या. त्यात थोडा पुलाव मसाला टाकला, धने पावडर टाकून घेतली. हे सगळं व्यवस्थित हलवून घेतलं आणि थोडे पाणी टाकून झाकण ठेवून थोडंसं वाफवून घेतलं. पाणी जास्त घालायचं नाही आणि थोड्याशा कच्च्या भाज्या आपल्याला ठेवायच्यात, अजिबात त्या भाज्यांचा गाळ करायचा नाही. यात मी नव्वद टक्के शिजून घेतलेला जो आधीच शिजून घेतला होता तो बासमती राईस टाकला. आता मी हा भात दोन बॅचमध्ये परतणार आहे, कारण मी एका छोट्या कढईत ते परतते आणि आता तुम्ही मोठ्या भांड्यात देखील परतू शकता. मी यामध्ये थोडीशी ग्रेव्हीसुद्धा आधी बाजूला काढून ठेवलेली होती. मी खडे मसाले तांदूळ उकळतानाच टाकले होते म्हणून आता टाकले नाही. तर अशा पद्धतीने आपला Veg pulav रेडी झालेला आहे. तुम्हीही पाहू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा झालेला आहे. मस्तपैकी प्लेटमध्ये घेतला आणि असा होता आमचा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.